वडवणी शहरामध्ये बोगस प्लॉटिंग करणाऱ्याच्या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी यासाठी पत्रकार संघाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन आज मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी दुपारी एक वाजता दिले आहे. यावेळी पत्रकार संघाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. वडवणी शहरामध्ये बोगस प्लॉटिंग केली जात आहे. बोगस येणे करून गोरगरिबांची फसवणूक आणि लूट केली जात आहे, असा देखील आरोप त्यांनी केला आहे. या संदर्भात वडवणीचे तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदनातून तात्काळ दोषींवर क चौकशी करून कडक कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली.
कारवाई झालीच पाहिजे. बोगस येणे करून प्लॉट विकणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. शहरात व परिसरात बोगस प्लॉटिंगचं अख्खं जाळं पसरलेलं आहे. हे जाळं एवढं पसरलं आहे की सामान्य जनता यामध्ये भरडत चालली आहे आणि कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार या बोगस प्लॉटिंगमध्ये होत आहे. वडवणी शहरातील खानापूर रोड असेल, दहीसतंड्याचा परिसर असेल, साळिंबा रोड असेल, चिंचोटी रोड असेल किंवा चिंचोण रोड या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात बोगस एन ए लेआउट करून, बोगस गुंठेवारी करून प्रचंड प्रमाणात सामान्य लोकांना लुटण्याचा एक धंदा बीडचे काही व्यापारी आहेत, माजलगावचे काही व्यापारी आहेत, या ठिकाणी येऊन एक साधी इसार पावती करतात शंभर रुपयाच्या बॉन्डवर आणि त्या इसार पावतीच्या आधारे मूळ मालकाचं नाव न घेता यांचं नाव टाकून समोरच्याला लाखो रुपये ॲडव्हान्स घेऊन नोटरी करून देतात, इसार पावती करून देतात. आज पाच पाच वर्ष झालं लोकांचे दोन दोन लाख, पाच पाच लाख, दहा दहा लाख रुपये हे लोक वापरतात आणि आता प्लॉट देण्याची वेळ आल्यानंतर सामान्य लोकांना प्लॉट देत नाहीत. तुमचे जेवढे आहेत पैसे तेवढे पैसे घेऊन जा, नाही तर प्लॉट मिळणार नाही असं एकदम रजाकाराच्या काळामध्ये इतका भ्रा अत्याचार झाला नव्हता किंवा इतका भ्रष्टाचार झाला नव्हता, तेवढा भ्रष्टाचार आता लोकशाहीमध्ये होत आहे. त्यामुळं आम्ही वडवणी तहसीलला आज निवेदन देऊन वडवणी पत्रकार संघ आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आणि मागणी केली की हे जे भ्रष्टाचारी लोक आहेत, जे बोगस गुंठेवारी करतात, बोगस एन ए लेआउट करतात, याच्यामध्ये नगरपंचायत, भूमी अभिलेख कार्यालय, रजिस्ट्री कार्यालय याचासुद्धा हात आहे. यांचे कर्मचारीसुद्धा चिरीमिरी घेऊन कागद तयार करतात, बोगस कागद तयार करून रजिस्ट्री करतात आणि लाखो रुपयाला लोकाला गंडवतात. यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी आम्ही आज तहसीलदार यांना केली आहे आणि जर आठ दिवसात कारवाई नाही झाली तर येणाऱ्या तेरा तारखेला आम्ही आमरण उपोषण करणार आहोत या तहसील कार्यासाठी आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासना प्रशासनाची राहील असं आम्ही निवेदनात दिलं आहे.